पेठ येथील बस स्थानक जवळील नगरपंचायत हद्दीत असलेले स्वच्छता गृह आढळले बंद अवस्थेत. स्वच्छतागृह बंद असल्यानं प्रवासी व स्थानिक नागरिकांचे हाल. पेठ येथील बस स्थानक जवळील नगरपंचायत हद्दीत असलेले स्वच्छतागृह बंद अवस्थेत आढळले. पेठ नगरपंचायत कार्यक्षेत्रातील वॉर्ड क्रमांक 7 मधील सार्वजनिक स्वच्छतागृह हे खूप दिवसांपासून बंद अवस्थेत असल्यानं कॉलेज, शाळांमधील मुले मुली तसेच महिला आणि वृद्ध नागरिक यांची सोयी सुविधांपासून गैरसोय होते. त्यामुळे नगरपंचायत इथं काही सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील वारंवार हा विषय कार्यालयात सूचित करूनही कार्यालय कुठली दखल घेत नाही. त्यामुळे 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजचे सहसंपादक पुष्कर गांगोडे यांनी मुख्याधिकारी साहेबांना तक्रार अर्ज देऊन संबंधित स्वच्छता विभागास कारवाई करण्याची मागणी केली आणि सदर बंद अवस्थेत असलेली स्वच्छतागृह स्वच्छ करून चालू करून द्यावे किंवा त्यावर पर्यायी व्यवस्था करून द्यावी असे अर्ज मार्फत सांगण्यात आले. त्या ठिकाणी स्थानिक नागरिक म्हणून जितेंद्र मुळे धुळे, हेमंत जाधव, राज पवार उपस्थित होते. प्रतिनिधी पुष्कर गांगोडे, सहसंपादक.